नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आजचा व्हिडिओ जो आहे आपला परत त्याच योजनेवर आहे. योजना कुठली? मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. तर आपले सर्व व्हिडिओ या योजनेवर आपण पहिल्या दिवसापासून अपलोड केलेले आहेत. तुमच्या कामाचा जो व्हिडिओ असेल तो पाहून घ्यायचा आहे आणि तुमचे जे काही प्रॉब्लेम असतील फॉर्म संदर्भात किंवा अकाउंट संदर्भात ते सगळे तुमचे प्रॉब्लेम ते व्हिडिओ आपले पाहिल्यावर सॉल्व्ह होणार आहेत. कारण आपण तुमच्याच प्रश्नांवरती उत्तर देत आहोत, आपण विनाकारण काहीच बोलत नाही. तुम्ही जेव्हा मला प्रश्न विचारता त्याच वेळेस मी उत्तर देते. फेसबुकच्या माध्यमातून, युट्यूबच्या माध्यमातून किंवा व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून अशा बऱ्याचशा कमेंट आपल्याला आहेत आणि त्याच्यावर आपण उत्तर देतोय. तर आजचा जो व्हिडिओ आहे ना, आज खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. आजचा व्हिडिओ असा आहे की खूप मोठा फ्रॉड झालेला आहे या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये. म्हणजे जे लोक फ्रॉड करणारे आहेत या लोकांनी थोडा तरी विचार केला पाहिजे होता. आज त्याच्यामुळं कितीतरी महिला ह्या म्हणजे अडचणीत येणार आहेत. आता ते कसं अडचणीत येणार आहेत ते आपण थोडंसं पुढे बघणारच आहोत. तर नक्कीच व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा, शेअर जरूर करा. का करा? कारण का ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचली पाहिजे आणि खूप महत्त्वाची माहिती मी आज देणार आहे तुम्हाला याच योजनेसंदर्भामध्ये. जी माहिती मी अगोदर दिली नाही ते आज देणार आहे. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुमचे काहीही प्रश्न असतील तर आपल्याला परत तुम्ही विचारू शकता याच्यावरती. तर बघा, या योजनेच्या अंतर्गत जो फ्रॉड झालेला आहे, मोठा फ्रॉड जो झालेला आहे तो साताऱ्यामध्ये झालेला आहे. तुम्हाला कळलंच असेल ही बातमी, पण मला ही कळलीच होती. पण कसं होतं ना, जोपर्यंत आपल्याकडे व्यवस्थित क्लिअर अपडेट येत नाही तोपर्यंत मी कधीच व्हिडिओ बनवत नाही. कारण का एखाद्या वेळेस फेक पण असू शकते ना, म्हणून मी थांबले होते. पहिलं पूर्ण माहिती घेतली आणि त्यानंतर मी आज व्हिडिओ बनवतेय. तर साताऱ्यामध्ये एका महिलेने 28 ते 30 फॉर्म भरलेले आहेत. किती? 28 ते 30 फॉर्म, 30 फॉर्म भरले, 30 ते 28 फॉर्म भरले आणि ती त्या योजनेची पात्र पण झाले आणि तेवढे पैसे पण लाटले. जवळजवळ 85,000च्या आसपास काहीतरी त्यांना रक्कम मिळालेली आहे या योजनेच्या अंतर्गत. आणि एकाच लेडीजने बरं का, इथं एका महिलेचा एक फॉर्म अप्रूव्ह होऊन तिला पैसे यायला प्रॉब्लेम झालाय. कितीतरी महिला रडत आहेत, आम्हाला पैसे आले नाही, आम्ही पात्र अजून सुद्धा आम्हाला पैसे आले नाही म्हणून. आणि इथं बघा किती मोठा फ्रॉड झालेला आहे. त्या महिलेने एवढे 28 ते 30 फॉर्म भरले, योजनेच्या पात्र पण झाली, पैसे पण घेतले आणि आता काय झालं तर हा फ्रॉड आहे तो उघडकीस आलेला आहे. म्हणजे त्यांनी जो काही घोटाळा केला या योजनेच्या अंतर्गत तो घोटाळा आता उघडकीस आलेला आहे. आता बघा त्यांना काय शिक्षा व्हायची, काय कारवाई त्यांच्यावर व्हायची ते सरकार त्यांच्या त्यांच्या पद्धतीने करेल. आपण त्यांच्या कुठल्याही शिक्षेवर किंवा कुठल्याही कारवाईवर कशावर आपण बोलायला नको, आपण फक्त या योजनेवर बोलूया. हे फक्त तुम्हाला सांगायचं होतं की असा असा फ्रॉड झालेला आहे. तर हे तुम्हाला फक्त सांगायचं होतं की असा फ्रॉड झालेला आहे. तर हे किती मोठा घोटाळा आहे जरा विचार करायला पाहिजे लोकांनी की जर आपण एका या योजनेचा जर आपल्याला फायदा घ्यायचा आहे तर एक फॉर्म भरा ना. इथे एक फॉर्म सुद्धा महिलांचे व्यवस्थित लवकर अप्रूव्हल होत नाहीयेत. एका महिलेला सुद्धा पात्र असून सुद्धा एका महिलेला पैसे लवकर मिळत नाहीत अकाउंटमध्ये आणि जे पैसे अकाउंटमध्ये आले ना ते पण बँकेने डेबिट करून घेतलेत महिलांचे. म्हणजे अशी अवस्था आहे. आणि इथं बघा 30 ते 28 फॉर्म भरले, पात्र पण झाले आणि पैसे पण घेतले, लाभ पण मिळाला योजनेचा आणि तो घोटाळा आता उघडकीस आला. तर बोलल्याप्रमाणे की त्यांचं काय असेल ते बघून घेईल सरकार, आपण त्याच्यावर नको. पण आता इथं प्रॉब्लेम काय होणार आहे माहितीये का, ज्यांनी पण ह्या योजनेचा फॉर्म भरला असेल, प्रॉब्लेम असा होणार आहे की समजा आता एखादी महिला आहे ती योजनेच्या पात्र नाही, म्हणजे त्या कॅटेगरीमध्ये बसतच नाही त्या योजनेच्या. जसं आता बघा फोर व्हीलर असणाऱ्यांना ही योजना नाही, ITR भरणाऱ्यांना ही योजना नाही, असे जे पण त्यांनी नियम लावून दिलेले आहेत आपल्याला, त्या नियमात जर ती महिला बसत नसेल आणि तिने जर योजनेचा लाभ घेतला असेल तर सरकार आता ते सगळा शोध मोहीम सरकारची चालू झालेली आहे की अशा किती महिला आणि किती लोक आहेत असे ज्यांनी अपात्र असून सुद्धा फॉर्म भरलेला आहे आणि योजनेचा लाभ घेत आहेत. तर आता ते सगळं शोध मोहीम चालू आहे सरकारची. तर आता काय होणार आहे माहिती आहे का, ज्या पण महिला ITR भरत असतील त्यांनी फॉर्म भरला असेल किंवा एखाद्या महिलेकडे फोर व्हीलर आहे तर ती महिला या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही, असं सरकारने अगोदरच सांगितलं होतं. तर आता इथं होणार काय आहे माहिती आहे का, हे सर्व जेवढे पण आतापर्यंत असं काहीतरी म्हणजे पात्र नसून सुद्धा फॉर्म भरला आणि या योजनेचा लाभ घेतलेला आहे अशा सर्व महिला आता अपात्र होणार आहेत. आणि सरकारची ती शेवटी प्रोसेस असणार आहे पुढची की सरकार काय करेल काय नाही करेल, तो त्यांचा भाग आहे, त्यांच्या मुद्द्यावर आपण नको बोलायला. पण समजा जर काही महिला अशा असतील ज्यांनी अपात्र आहेत योजनेच्या पण तरी फॉर्म भरलाय आणि पात्र झाल्यात आणि योजनेचा लाभ घेतलाय, तर ह्या सगळ्या आता अपात्र होणार आहेत. कारण का या जी साताऱ्यातली जी घटना उघडकीस आली त्याच्यामुळे सरकारच्या लक्षात आलं की खूप ह्याच्यामध्ये फ्रॉड झालेला आहे, त्यामुळे आता परत ते सरकारची शोध मोहीम ह्या विषयावर चालू झालेली आहे. तर बघा तुम्ही भरलाय का असा फॉर्म की तुम्ही या योजनेच्या पात्र नाही तरी पण तुम्ही फॉर्म भरलाय आणि योजनेचा लाभ घेत आहात. बघा घाबरायचं काही कारण नाहीये, फक्त एवढंच की तुम्ही आता अपात्र होणार आहात या योजनेच्या. कारण का त्यांच्या जर लक्षात आलं की एखादी महिला अशी आहे जी पात्रच नाही पण ती आता योजनेचा लाभ घेते तर ते बरोबर त्यांना अपात्र करणार आहेत. फक्त एवढं तर हे तर एवढी तर माहिती कानावर आतापर्यंत आलेली आहे. तर आता बघा तुम्ही जर अशा कॅटेगरीमध्ये असाल की तुम्ही योजनेच्या पात्रच नाही आणि तरी सुद्धा फॉर्म भरलाय आणि योजनेचा लाभ घेत असाल. दुसरा मुद्दा असा आहे याच्यामध्ये की बघा मी मागं पण सांगितलं होतं की जर तुम्ही पात्र आहात योजनेच्या असं तुम्हाला वाटतंय तरच तुम्ही फॉर्म भरा, नाही तर तुम्ही फॉर्म भरू नका. मी बोलले होते माझ्या कितीतरी व्हिडिओमध्ये मी सांगितले की मी स्वतः सुद्धा फॉर्म भरलेला नाही कारण मी ITR भरते. मला कितीतरी महिलांनी माझ्या जवळच्या मैत्रिणींनी पण सांगितलं की तू भर फॉर्म भर फॉर्म, पण मी फॉर्म भरला नाही. कारण का माहितीये का, मला माहिती होतं की मी जर योजनेच्या पात्र नाही, मी जर ITR भरते तर मी या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही, मग कशाला फॉर्म भरायचं, मी फॉर्म भरला नाही. आणि आता ज्या महिला फॉर्म भरणार आहेत त्यांच्यासाठी खूप महत्वाची अपडेट आहे. ज्या महिला आता नवीन फॉर्म भरणार आहेत इथून तर त्यांच्यासाठी वेबसाईट पण बंद केलेली आहे, नारी शक्ती ऐप पण बंद झालेला आहे. त्यामुळे आता तुम्ही जे ऑनलाईन फॉर्म अगोदर भरत होता, जसं नारी शक्ती ॲपवर भरले किंवा मग तुम्ही वेबसाईटवर भरले, तर तुम्ही आता वेबसाईटवर फॉर्म भरू शकत नाही. नारी शक्ती ऐप तर अगोदरच बंद झाला होता, तुम्हाला माहिती आहे, पण आता वेबसाईट सुद्धा बंद झाली किंवा त्यांचं दुसरं काही कारण असेल म्हणून त्यांनी बंद केलं असेल. पण आता तुम्ही या योजनेचा फॉर्म वेबसाईटवर किंवा ऑनलाईन कुठेही भरू शकत नाही. तर तुम्ही आता फॉर्म कुठे भरू शकणार आहात, तर फक्त अंगणवाडी केंद्रात जाऊनच तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. जसं तुम्ही आधी घरी बसल्या फॉर्म भरत होतात किंवा कुठेतरी ई सेवामध्ये जाऊन भरत होतात, तर आता तसं काहीही होणार नाही. आता ही योजना फक्त आणि फक्त अंगणवाडी सेविकांच्या मार्फतच चालवली जाणार आहे. तर तुम्हाला आता काय करायचं आहे, तर ज्या महिला नवीन फॉर्म भरणार आहेत त्यांनी आता फक्त तुमच्या विभागामध्ये कुठं अंगणवाडी सेविका असतील, अंगणवाडी असेल तर त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला तुमचा फॉर्म भरायचा आहे. ही खूप महत्त्वाची अपडेट मी सांगत आहे की तुम्हाला आता अंगणवाडी सेविकांकडूनच अंगणवाडी केंद्रातनं फॉर्म भरायचा आहे. आता सध्या वेबसाईट बंद, नारी शक्ती ऐप बंद, म्हणजे ऑनलाईन तुम्ही कुठंच फॉर्म भरू शकत नाही. फक्त आणि फक्त तुम्ही आता फॉर्म कुठं भरू शकता, येते का लक्षात? तुम्ही आता कुठं फॉर्म भरू शकता, अंगणवाडी केंद्रात जाऊन अंगणवाडी सेविकांकडूनच तुम्ही फॉर्म भरू शकता, त्याशिवाय तुम्ही आता फॉर्म भरू शकत नाही. याची सर्व महिलांनी दखल घ्यावी, नोंद घ्यावी. आणि महत्त्वाच्या 2-3 अपडेट मी तुम्हाला सांगितलेले आहेत, तर तुमच्या लक्षात आलं असेल की तुम्हाला आता काय करायचं आहे. की बऱ्याच महिलांचे फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत, तर त्याच्यावर आपण व्हिडिओ बनवलाय. जोपर्यंत तुम्हाला एडिटचा ऑप्शन येत नाही तुम्ही काही करू शकत नाही. जोपर्यंत तुम्हाला फॉर्म रिसबमिटचा ऑप्शन येत नाही तुम्ही परत फॉर्म भरू शकत नाही. आणि आता तसंही जेव्हा तुम्हाला ते ऑप्शन दिलं जाईल ना वेबसाईटवर किंवा नारी शक्ती ॲपवर, तर तेव्हाच तुम्ही फॉर्म भरू शकता, त्याच्याशिवाय तुम्ही आता फॉर्म भरू शकत नाही. तर हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे, तर सर्व महिलांनी हे लक्षात ठेवावं. ज्या महिलांनी अगोदर नारी शक्ती ॲपवर किंवा वेबसाईटवर फॉर्म भरलाय ना आणि ज्यांचे फॉर्म रिजेक्ट झाले असतील किंवा ज्यांचे फॉर्म कायमस्वरूपी रिजेक्ट झाले असतील तर त्यांना नक्कीच एडिटचा ऑप्शन आणि रिसबमिटचा ऑप्शन सुद्धा देणार आहे. काळजी करू नका, त्यांच्यासाठी तेवढं चालू आहे. पण नवीन फॉर्म भरण्यासाठी मी सांगितले मगाशी, नवीन फॉर्म तुम्ही भरू शकत नाही आता ऑनलाईन. तर ही प्रोसेस आहे. ज्यांचेही फॉर्म अजून पेंडिंग आहेत कशामुळे, तर अजून त्यांनी पुढे तुमचा फॉर्म गेलाच नसेल किंवा तुम्ही या योजनेच्या पात्र आहात की नाही आहात ते पण आपल्याला माहित नाही, ते पण चेक करायचं आहे. तर ती सर्व आता इथून पुढं म्हणजे सप्टेंबर महिन्यामध्ये ज्या महिलांनी फॉर्म भरलेला आहे तर त्यांचे फॉर्म ना जेव्हा जेव्हा चेक होतील, आता खूप म्हणजे खूप नियमास्तव, म्हणजे खरंच तुम्ही या कॅटेगरीमध्ये बसताय का अशा पद्धतीने तुमचे फॉर्म स्ट्रिक्टली एकदम चेक केले जाणार आहेत. आणि तुम्ही खरंच योजनेच्या पात्र असाल ना तरच तुम्ही योजनेचा लाभ घेऊ शकता, ना तर घेऊ शकत नाही. दुसरं म्हणजे बऱ्याच महिलांच्या अकाउंटला पैसे आलेले आहेत आणि त्यांचे ते पैसे बँकेने डेबिट केले, तुम्हाला दिलेच नाहीत, तर अशा बँकांशी सर्व आत्ता आपल्या राज्य सरकारकडून पत्रव्यवहार चालू आहे, ते त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करतात आणि ज्या ज्या महिलांचे पैसे डेबिट झाले असतील, मायनस अकाउंटमध्ये मायनस झाले असतील किंवा बंद अकाउंटला आले असतील, ते तुम्हाला मिळाले नसतील तर ते पैसे तुम्हाला मिळणार आहेत, कारण तसा पत्रव्यवहार बँकेकडे आता चालू आहे. त्यामुळे तुम्ही काही काळजी करू नका. जरी तुमचे पैसे डेबिट झाले असतील किंवा वजा झाले असतील, काही असेल तर तुम्हाला पैसे मिळतील. जेव्हा बँकेकडनं तो पूर्ण सरकारचा आणि बँकेचा विषय त्यांच्याकडनं आता बोलणं चालू आहे, जेव्हा तो विषय क्लिअर होईल त्याप्रमाणे तुम्हाला पैसे मिळतील किंवा मेसेज वगैरे येऊन जाईल. दुसरं म्हणजे असं आहे की ज्या महिलांचे फॉर्म अप्रूव्ह आहेत त्यांना अजूनही पैसे आले नाहीत. आता बघा, मी जसं सांगितलं ना मगाशी की फॉर्म खूप स्ट्रिक्टली आता चेक केले जाणार आहेत, तर आता पैसे जे येणार आहेत ना ते खूप विचार करूनच ते पैसे तुमच्या अकाउंटला येणार आहेत. जोपर्यंत त्यांना वाटत नाही ना की तुम्ही खरंच योजनेच्या पात्र आहात तोपर्यंत तुमच्या अकाउंटला आता पैसे येणार नाहीत. कारण का म्हणजे असं त्यांच्या लक्षात आलं की अपात्र असून सुद्धा महिलांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे, फॉर्म भरलेला आहे. सांगितलं होतं की हे नियम आहेत, ह्या नियमात तुम्ही बसताय का तरच फॉर्म भरा, नाहीतर भरू नका. पण नियमात बसत नसून सुद्धा महिलांनी फॉर्म भरलेले आहेत. तर आता ते तर आपण काही बोलू शकत नाही की असं कोण केलंय कोण नाही, त्यामुळे पण जे काही अपडेट आपल्याकडे आले त्याच्यावर आपण हे विषय मुद्दे मांडले. तर नक्कीच मला या तुमच्या आणि अजून एक मला इथं सांगायचं होतं की बऱ्याच महिलांचं असं म्हणणं होतं की ताई बघा ना, आम्ही पात्र आहोत तरी आम्हाला पैसे मिळत नाहीत, ज्या ज्या महिला पात्र नाहीत, म्हणजे मला अशा कमेंट पण आल्या आणि मला फोनही आला की ज्या महिला पात्र नाहीत योजनेचे त्यांनाही पैसे मिळाले आणि आम्ही बघा गरीब आहोत, आम्हाला पैशाची गरज आहे तर आम्हाला पैसे नाही मिळाले. तर बघा तुमच्या या बोलण्याची दखल घेतली गेली आहे आणि आता नक्कीच तुम्ही जर खरंच योजनेच्या पात्र आहात तर नक्कीच तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. आता गरजू, खरंच गरजू व्यक्ती आहे, खरंच या योजनेच्या कॅटेगरीमध्ये बसते अशाच व्यक्तीला या योजनेचा लाभ मिळणार आहे. इथून पुढं सप्टेंबरमध्ये ज्यांनी फॉर्म भरले त्यांचं काय होईल माहित नाही, पुढं जसं तुमचे फॉर्म चेक होतील तसं तुम्हाला अपडेट येत जाईल. त्यामुळे थोडंसं शांत राहा, काळजी करू नका जास्त, कारण हा सगळा त्यांचा गव्हर्नमेंटचा विषय आहे. आता आपण त्याच्यावर काही बोलूच नाही शकत आहोत, बरोबर ना? कारण एवढा मोठा फ्रॉड झाला त्यामुळे ते आता खूप स्ट्रिक्ट करणार आहे सगळं सगळं सगळं. कारण त्यांनी आता बघा वेबसाईट सुद्धा बंद झाली, नारी शक्ती ऑलरेडी बंद झाला ॲप, आता वेबसाईट पण बंद झाली. आता आपण काय करू शकणार आहोत? काहीच नाही. आणि आपण बोलू पण नाही शकत. आता आपण बँकेकडनं दखल घ्यायला सांगितली तर आज समजलं की पत्रव्यवहार बँकेकडनं बँकेला पत्रव्यवहार चालू आहे आता, त्यामुळे बँकेचाही तुमचा विषय क्लिअर झाला. आता फॉर्म भरायचं कुठं मी सांगितले तुम्हाला, फॉर्म कुठं भरायचा आहे, आता तिथे जाऊन फॉर्म भरायचा. ज्या महिला नवीन फॉर्म भरणार आहेत आणि योजनेच्या पात्र असाल तरच फॉर्म भरा, नाहीतर भरू नका. काय होईल माहिती आहे का, विनाकारण तुमचा फॉर्म रिजेक्ट होईल, मग ते परत तुम्हाला टेन्शन की माझा फॉर्म रिजेक्ट झाला, मला मिळाले नाही पैसे, असं नको व्हायला. ज्या महिलांचे फॉर्म अप्रूव्ह आहेत त्यांनी त्यांच्या बँकेचा स्टेटस तुम्ही चेक नाही करणार किंवा तुम्ही जोपर्यंत डीबीटी करणार नाही तुमच्या अकाउंटमध्ये तुमच्या आधारची डीबीटी, बरोबर, त्याचबरोबर तुमचा आधार जोपर्यंत बँकेत लिंक करणार नाही तुम्हाला पैसे येणार नाहीत. आधार लिंक करून पण काही उपयोग नाही, डीबीटी करायला पाहिजे, म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर सरकारकडून तुमच्या अकाउंटला, हे गरजेचं आहे. ज्यांचे मायनस असतील त्यांनी पण त्या अकाउंटचं थोडं पाहावं, ज्यांचे बंद अकाउंट आहे त्यांनी पण थोडा विषय क्लिअर करून त्या अकाउंटचं पाहावं.
तर नक्कीच काळजी करू नका तुम्ही. मी पहिल्या दिवसापासून हे बोलत होते का नाही, ज्या महिला खरंच योजनेच्या पात्र आहेत ना त्यांना नक्की पैसे मिळतील, काळजी करू नका म्हणून मी बोलले होते ना. पहिल्या व्हिडिओपासून मी बोलतेय की ज्या महिला खरंच योजनेच्या पात्र आहेत त्यांना नक्की पैसे मिळतील, अजिबात घाबरू नका. मी अजूनही सांगते तुम्हाला की जेवढ्या महिला या योजनेच्या खरंच पात्र आहेत आणि योजनेच्या ह्या कॅटेगरीमध्ये बसतायत त्या सर्व महिलांना पैसे मिळतील, जेवढ्या जेवढ्या पात्र होतील. मी आधी पण बोललीये, मी आत्ता पण बोलतेय तुम्हाला, मी हे विनाकारण बोलतच नाहीये. त्यामुळे काळजी करू नका, तुम्ही खरंच पात्र आहात योजनेचे, तुम्हाला पैसे मिळतील. परत भेटूया याच योजनेवर तुमच्याच प्रश्नांवरती व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ही महत्त्वाची माहिती सर्वांपर्यंत पोहोचली पाहिजे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.